सोलापूर जिल्ह्याचं पाणी दाखवून देऊ त्यांना असा इशारा खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी गोरेंना दिलाय. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत देखील तुमचा आम्ही सुपडा साफ करू असा टोला धैर्यशील मोहिते पाटलांनी लगावलाय. तर याचं उत्तर मी 7 फेब्रुवारीला देईन असं प्रत्युत्तर भाजपचे मंत्री जयकुमार गोरेंनी दिले.
सोलापूर जिल्ह्यातली ग्रामीणची जनता ही अत्यंत स्वाभिमानी आहे, याद राखा, जनतेला डिवचायला जाऊ नका. लोकसभेला सुपडा साफ केलाय, विधानसभेला केलाय, नगरपालिकेला केलाय, आणि आता कशाचा करायचा आहे? काय करायचंय? पूर्ण सुपडा साफ करायचा आहे. यांना पाणीच दाखवायचं आहे आपल्या जिल्ह्याचं काय आहे.
अकलूज सारख्या शहरात भारतीय जनता पक्षानं पहिल्यांदा पॅनल टाकलं, 10,000 मतं घेतली, 10,000 मतं. ज्या ठिकाणी पॅनल टाकणं, बूथ लावणं किंवा उमेदवार मिळणं मुश्किल होतं, त्या ठिकाणी अख्ख्या कुटुंबाला गल्ली बोळातनं, ओढ्यातनं, नाल्यातनं फिरायला लागलं. हे वास्तव आपण विसरून न जाता आपण सुपडा साफ करण्याची भाषा करताय, ते कदाचित त्यांना त्यांच्या ताकदीबद्दल कॉन्फिडन्स असावा.